महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
parabhani प्रेमप्रकरणातुन युवकाची हत्या, भर रस्त्यात धारदार शस्त्राने हल्ला करून केले ठार. धारदार शस्त्र व हातोड्याने केले वार. parabhani शहरातील जिंतूर रोडवर काल रात्री 9 वाजच्या सुमारास विशाल आर्वीकर नावाचा एक तरुण बाळासाहेब ठाकरे नगर कमानीजवळ उभा होता आणि त्याच्या मित्राशी बोलत होता. दरम्यान तोंडावर रुमाल घातलेल्या चार तरुणांनी विशालवर धारदार शस्त्राने हल्ला केला, ज्यामुळे विशाल आर्वीकर रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर पडला. या प्रकरणी शहरातील नानलपेठ पोलीस ठाण्यात चार आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार भर रस्त्यात झालेली ही हत्येची घटना प्रेमप्रकरणातून घडल्याचे वृत्त आहे. घटनेच्या वेळी मृत तरुण विशाल आर्वीकर रस्त्यावर उभा राहून त्याच्या मित्राशी बोलत होता. या दरम्यान चार तरुण त्याच्या तोंडावर रुमाल बांधले होते. त्यांनी विशालवर धारदार शस्त्रे आणि हातोड्याने हल्ला केला. यामुळे विशाल आर्वीकर रक्तबंबाळ अवस्थेत रस्त्यावर पडला आणि तिथे त्याचा मृत्यू झाला. रस्त्यावर उघड्यावर एका तरुणाची हत्या झाल्याने शहरात खळबळ उडाली आहे. हत्या केल्यानंतर चार तरुण तेथून पळून गेले. घटनास्थळी शेकडो लोक जमा झाले. नंतर मयत तरुणाला तातडीने जिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. डॉक्टरांच्या तपासणीत विशाल मृत झाला असले आढळले आले. त्यानंतर नानलपेठ पोलीस ठाण्यात चार आरोपीविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, parabhani.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.